पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी वाढवण बंदर प्रकल्पाचे उद्घाटन या सभेसाठी जिल्हाभरातून मोठ्या प्रमाणात नागरिक त्यांना आणण्यासाठी वाहतुकीची सोय केली आहे. पालघर MIDC, Tarapur Boisar MIDC मधील मोठ्या कारखानदारांना फोन करून सभेसाठी आपले कामगार पाठवा असा तोंडी फतवा सर्वांना पाठवला असल्याचे समजते. कारखान्यातील कामगारांना घेण्यासाठी या लक्झरी बसेस गेल्या आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, हे चित्र आहे पालघरमधील माहीम ग्रामपंचायतमधील AYM Sintex limited, Welspun Sintex limited कंपनीमध्ये वाढवण बंदर उद्घाटनासाठी 10 ते 12 लक्झरी बसेस काम बंद करून कामगारांना या सभेसाठी घेण्यासाठी या बसेस आल्या आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, सभेला गर्दी जमवण्यासाठी हा नौटंकीपणा समोर दिसतोय. तर ग्रामीण भागात विविध विभागांमध्ये काम करणाऱ्या आस्थापनातील गावखेड्यातील कर्मचाऱ्यांना देखील तोंडी आदेश प्रत्येक कार्यालयातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेले असल्याचे समजते. स्थानिक लोकांचा विरोध असताना सुद्धा हे बंदर उभारण्याची प्रक्रिया उद्घाटनाच्या माध्यमातून होतीये. आदिवासी एकता परिषदेसह मच्छीमार समाजाच्या संघटनांनी या उद्घाटनाचा निषेध करत विनाशकारी बंदराची प्रेत यात्रा काढून निषेध व्यक्त होतोय. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा निर्माण करून हे उद्घाटन रेटून नेण्याचा प्रयत्न सध्या जिल्ह्यात दिसतोय. वाढवण बंदर संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना सांगितले तर केळवा माहीम समुद्रकिनारी या ठिकाणी असलेले कृषी पर्यटन केंद्र, हॉटेल्स पूर्णपणे बाहेरून आलेल्या पोलिसांना राहण्याची सोय करण्यात आली आहे. कृषी पर्यटन केंद्र, हॉस्टेल्स, रिसॉर्ट 2 दिवसाचे उत्पन्न बुडवून पोलिसांच्या आदेशाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे या व्यावसायिकांना मोबदला मिळणार की नाही असाही प्रश्न दबक्या आवाजात नाव न सांगण्याच्या अटीवर काही रिसॉर्ट मालकाने सांगितले. तर जिल्हा प्रशासनमधील काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना पुरणपोळी जेवणाचा आनंद घेत आहेत, तर ग्रामीण जनता मात्र उपाशी सभेसाठी टाळ्या वाजवण्यासाठी नागरिकांकडून सांगितले जाते. मुंबई ते बोर्डी या परिसरातील मच्छीमार वाढवण बंदराचा निषेध करत समुद्रात उतरले आहेत. गो बॅक नरेंद्र मोदी असा नारा देत सर्वत्र आंदोलने होताना दिसतात.